पोहोचलोय आता मावशीच्या इथे. हा समोरच मावशीचं घर आहे. आजी बरे आहे ना? हो. चला मंडळी, आता आरतीची तयारी होती इकडे, सर्वजण जमा झाले. मंडळी आता ना इकडे ओटी भरून घेतोय, मावशी इथे बसलेले बघताय. आता ना इकडे पूजेचं जेवण वाढायला सुरुवात करते, आपण पण जेवायला बसतोय आता. सगळी बघताय जेवायलाच बसलेले आहे तिकडे, पंगत बसलेले आहे. तर इकडे ना हळदीची पण तयारी चालू झाली आहे मला वाटतं. तर मंडळी आता मी मुलग्याच्या इथे आलोय आणि आता सर्वांना इकडे विडाचा कार्यक्रम झालेला आहे. सर्व आपल्या गावातली ग्रामस्थ मंडळी आहेत, पाच जणी लागतात हळद लावायला. इकडे सर्व महिला आल्यात, आता सुरुवात होते हळदीची. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपण चाललेलो आहोत मावशीकडे. मावशीकडे ना सत्यनारायणची पूजा आहे. तर आता इथून आपल्याला जायचं आहे कांट्या गावी, कांट्या कातलकोण गावाला जायचं आहे. आणि आई, दादा, आकाश सर्वजण येतात. आणि मंडळी आज ना संध्याकाळी पवन दादा आणि सलुताईची हळदी सुद्धा आहे. तर संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम असणार आहे, तोपर्यंत आपण इकडे गावात येणारच आहोत. चला मंडळी आता निघालोय. इकडे बघताय आई आहे सोबत आणि दादा सुद्धा आहे. चला निघूया ना. इकडे ना आजची हळदीची तयारी पण चालू आहे बघा, जेवण बनवायला घेतलंय. चला मंडळी आता निघालोय. दादा इकडे आईला बसवलंय, इकडे आकू आहे, आकूच्या इथे मी बसतोय.
आम्ही आता बसू
आणि आज इथेच आपण आहे. रियान पण आले. रियान येतोय ना?
एक मिनिट हा इकडं बाबू पाय वरती घ्या.
इथेच त्याला पण ना पनडीला जायचंय आणि तिथून इथेच येणार आहे ना कांट्याला.
हो ह्याला ह्याला मांडी वरती उचलू
आणि इथे त्याचा मित्र पण आहे. चला आता निघालोय. मंडळी आता ना आपण गुडेघरला पोहोचलोय. हा बघताय वरती रस्ता गेलाय ना, तो गुडेघरला जातोय. वरती त्या साईडला बघा गुडेघरचा बोर्ड लावलाय. आणि मंडळी आपल्याला जायचं आहे कांट्याला, तर ह्या साईडचा रोड आहे बघा कांट्याला गेलाय. तर मंडळी फायनली आता आपण गावामध्ये पोहोचलेलो आहे. इथे साईडलाच गाडी पार्क केलाय आणि तिकडे कातलकोण गावाचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. आणि इकडेच ना गावामध्ये जाण्यासाठी एंट्री आहे. आणि कांटे गाव त्या साईडला आहे ना?
तिकडे आहे पहिलीकडे.
हा पहिलीकडे. चला आता निघतोय. आणि मंडळी ना आमच्या आजीचा हाच माहेर आहे. आजी, आजीचं घर कोणता?
मी दाखवते ये.
चला आई दाखवते तुम्हाला पुढे आजीचं घर कोणतं आहे तो. आजी आमची ह्या गावची आहे. हा मंडळी बघता आमच्या आजीचं घर आहे. हा आता सध्या बंद असतो, सर्वजण मुंबईला असतात. मंडळी या गावाचं नाव कातलकोण का, कारण इकडे कातळावरती पूर्ण घर वसलेले आहे, त्याच्यामुळे या गावचं नाव कातलकोण ठेवण्यात आलंय. कुठे पुढे आहे ना मावशीचं घर?
त्याला खूप पुढे जायचं आहे, म्हणजे अजून पूर्ण खाली जायचं आहे.
पुढे आहे, खालच्या साईडला आहे ना.
इथं इथं आली इथं आली.
आजी बरे आहे ना? हो येता पूजेवरून.
अजी पोचलोय आता मावशीच्या इथे. हा समोरच मावशीचं घर आहे. विधी चालू आहे वाटतं. काका झाली ना पूजा आता?
हो, पूजा आताच झाली.
पूजा संपन्न झाली मावशी.
पूजा म्हणजे आता देवाची स्थापना झाली, पूजा बाकी आहे.
हा अच्छा, इकडे मावशी पण आहे. सर्व आता बसलीत, पूजा आतमध्ये मांडलेली आहे, दाखवतो. आजी
हे बाई आल्या.
इकडे सर आजी पण बसलेले बघा. तर मंडळी इकडे ना आता मावशी आणि काका पूजेला बसलेत, यज्ञ चालू आहे आता. पंडित काका आहे तिकडे.
कालचूडामणि मङ्गलं महेन्द्रस्य प्राप्ते देवो माघवेद ऋषिभिस्तु रमासहित सज्जनाव्रतं करिष्ये तथा तत्रादौ पंचोपचार गणेश पूजनं च करिष्ये आसना।
चला मंडळी आता आरतीची तयारी होते इकडे, सर्वजण जमा झाले. रियान पण आला इकडे पूजेला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा, साधु वैसे संतती साचे तुझला प्रार्थिले, यशवंतपुर धाम दान होऊन व्रतन आचरिले. सत्यनारायण महाराज की जय. द्या आरती.
दोन दोन रियान. मंडळी आता ना इकडे ओटी भरून घेतोय. मावशी इथे बसलेले बघताय. इकडे पण मावशी आहे, आई आहे, आजी आहे, मावशी आहे तिकडे. सर्वजण भरून घेत आहेत ओटी. काका पण इथे बसलेले आहेत बघताय.
दादा मी मी जरा बनवा हो आतमध्ये चालेल. हो, घेऊन आपण.
मी वटीसाठी काय काय आणलंय? हो,
वटीसाठी नारळ, साडी.
नारळ आहे, तांदूळ आहे,
आली आली.
इकडे साडी आहे ना.
दादा जेवणा सुरुवात केली ना दादा? दादा
तर मंडळी आता ना पूजेच्या इथे पाय पाडून घेतोय. सर्व आरती वगैरे झालेली आहे.
हे माझ्या सत्यनारायण ह्याचा पण केलं.
आता ना इकडे पूजेचं जेवण वाढायला सुरुवात करते. आपण पण जेवायला बसतोय आता. सगळी बघताय जेवायलाच बसलेले आहे तिकडे, पंगत बसलेले आहे. इकडे सर्व महिला जेवण वाढतायत. जेवायला बसलोय आज. जेवायला बघताय इकडे काबुली चण्याची भाजी आहे, ही मिरची आहे आणि इकडे कोबी आणि चण्याची डाळीची भाजी बनवली आहे आणि इकडे भात आहे. आज पूजेचं बघताय इकडे मस्तपैकी जेवण आहे. इकडे रियान पण बसलाय आता जेवायला, काकी डाळ वाढतायत. इकडे दादा आहे, आई आहे, इकडे मावशी आहे, ते पण मावशी सर्व बसलेली आहेत आता. रियान कसं आहे जेवण?
चांगला आहे.
चांगलं आवडलं काय? चला मंडळी आता आपण निघतोय.
हो चला, बरं झालं टायमात आला एकदम.
मावशी काका आहे तिकडे. चला बाय मावशी, चला दादा पण आहे इकडे. चल दादा येतो नंतर, चला निघूया ना. मंडळी इकडे बघता ही सर्व कातलकोंड मधली घरं आहेत. मस्त गाव आहे एकदम ना, सुटसुटीत आहेत आणि खाली पूर्ण ना तुम्हाला कातळबाग दिसेल. कातळावरती सर्व घरं बसलेली आहेत. मस्त झाली ना ही पूजा?
हो, व्यवस्थित झाली चांगली.
छान झाली. मावशीकडे बऱ्याच वर्षांनी आलोय ना इकडे कांट्यात.
हो, दोन वर्षांनी मी आली.
हा चला आता जाऊया आपल्या गावात. आपल्या गावात पण तिकडे हळद आहे ना, तिकडे पण बरेच कार्यक्रम आहेत. तर निघालोय. चला तर मंडळी आता फायनली आलेलो आहे घरी. तर इकडे ना हळदीची पण तयारी चालू झाली आहे मला वाटतं. काय की झाली हळदीचं जेवण झालं काय?
नाही ना, अजून चिकन व्हायचं आहे.
व्हायचं आहे, पुऱ्या होतात ना.
पुऱ्या होतात तिकडं.
तर मंडळी आता आपण निघालेलो आहोत हळदीला जायला. पहिलं तर आपल्याला नवरदेवाच्या इथे जायचंय. तिथे सर्व ना बॅग पॅकिंगचा कार्यक्रम असणार आणि हळदी वगैरे लावणार. त्याच्यानंतर नवरी मुलीच्या इथे पण सर्व विळाचा वगैरे कार्यक्रम असणार. आणि आमच्या इथे आज जवळपास तीन हळद आहेत, पवनदादाची, सलोताईची आणि ममता दिदीची. बघूया कुठे सर्वीकडे कसं काय जायला मिळतं ते. आता निघालेलो होतो आपण. तर मंडळी आता मी मुलग्याच्या इथे आलोय आणि आता सर्वांना इकडे विड्याचा कार्यक्रम झालेला आहे. बघताय सर्व मंडळी इकडे जमा झालीत. सर्व आपल्या गावातली ग्रामस्थ मंडळी आहेत. तर मंडळी पहिले ना मुलग्याच्या इथे सर्व कार्यक्रम असतो, त्याच्यानंतरला सर्वजण मुलीच्या इथे जाणार. तर मंडळी इकडे आता नवरदेव आलेले आहेत आणि आता विड्याच्या इथे ना सर्व पाया पडलं जातं. इकडे हळद घेऊन आले जातं. पाच जणी लागतात हळद लावायला. इकडे सर्व महिला आल्यात. आता सुरुवात होते हळदीची.
नाही, आतमध्ये नाही कोण लावणार आता.
तर मंडळी आता इकडे ना नवऱ्याची पेटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होतोय. बघतोय सर्व दागिने वगैरे आतमध्ये सर्व चेक केला जातो, साक्षीदार असतात इकडे. त्याच्यानंतरला पूर्ण हे बाहेर काढून पूर्ण पॅक केले जातात. ते बघताय हे सर्व दागिने आता चेक करतायत. हे पैंजण आहे ना बाबा? हा. त्याच्यानंतर हे अंगठी वगैरे असते कानातले तिकडे, आणि हा मंगळसूत्र आहे. काकी इकडे ना आता बॅगेची आरती करून घेतात, हळद कुंकू लावला जातो. बॅग बांधून घेतात. चला तर मंडळी आता मुलाच्या इथला कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता सर्वजण चाललेले आहेत मुलगीच्या इथे, तिकडे पण सर्व कार्यक्रम असणार आहे. आता मुलीच्या इथे आलोय मंडपामध्ये. ताईच्या इथे डेकोरेशन बघताय केवढा केलेलं आहे. इकडे बघताय सलोनीची हळद. आता सर्वजण एक एक करून जमा होत आहे तिकडे. मस्त डेकोरेशन केलं, लाइटिंग वगैरे सर्व लावलेले आहे. इकडे पण सर्व महिला मंडळी बसलेले आहेत. म्हणजे आई इकडे ना आता सर्व वेड्यांची पूजा करून घेते, ओवाळणी करते. वेडे बनवून झाले तिकडे नवरी मुलीच्या इथे. ते मंडळी आता हळद लावायला सुरुवात करते. हे बघते इकडे रेडी केलेले.
मंडळी आता इकडे घाणा भरायला सुरुवात करतायत. इकडे पाच जणी लागतात. आई आहे इकडे, काकी आहे, काकी पण आज मुंबईहून आले. इकडे काकी आहे, वहिनी आहे, सर्वजण आपल्या घरातलेच आहेत बहुतेक जण. चला आता सुरुवात होते. इकडे नवरी मुलगी आले आणि आता सुरुवात करतात घाणा भरायला. इकडे मुसळ आता ठेवलेत.
ढुंढता ढुंढता देखिली गसाई गातीला गाऊ त्या खैरावरी.
पाच वेळा थांबा, पाच वेळा थांबा, पाच वेळा थांबव.
मुसलाय नवी वाईना मुसला कुणी गतासी आली.
तर मंडळी इकडे बघताय हळदीचं जेवण रेडी झालेलं आहे आणि हा सुका बनवलेला आहे. मोठे किती किलो चिकन आणलाय?
वीस किलो.
वीस किलो आहे ना?
हा.
हा इकडे सुका आहे आणि तिकडे मोठे अं, सर्व रस्सा बनवलाय ना?
हा रसा आहे.
हा बघा, हा इकडे रस्सा आहे, मस्त चुलीवरतीच आता ठेवलेला आहे बघा.
हा रसा आहे.
आणि मोठे पुऱ्या पण आहेत ना?
हा पुऱ्या आहेत, दाल आहे, वाटाण्याची भाजी आहे.
पुऱ्या वगैरे आहेत. हा, व्हेज खातात त्यांच्यासाठी डाल वाटाणा आहे आणि नॉनव्हेज, हा बाकी नॉनव्हेज वाल्यांसाठी चिकन आहे.
हा दाल वाट भाजी, मिरची, पापड, चिकन आहे.
तर मंडळी इकडे आता मी जेवायला बसलोय. आज बघताय मस्तपैकी हळदीच्या पुऱ्या आहेत, इकडे सुका चिकन आहे आणि भात आहे, वरती चिकनचा रस्सा जेवण घेतलाय. आणि इकडे आता सर्वजण बसलेले आहेत बघताय, वहिनी वाढते इकडे, सुरती पण आहे. हे बघा <laughs> सर्वजण वाटायला आली तिकडे, आता जेवण वाढतायत.